शेतकरी मित्रांनो नमस्कार. कारले पिकाची लागवड करायची तर मग कोणत्या वाणाची करावी याची आपण संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, अशा वाणाची लागवड करा जे आकूड आहे आणि गावठी टाईप जे असते कारले त्याची लागवड करा. तसेच वाणाची आपण माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, ते आहे तर धरती कंपनीचं टिंगू आणि दुसरं आहे धरती कंपनीचं मौजी. हे चांगले आहे मित्रांनो, गावठी टाईप. मार्केटमध्ये चांगला याला भावसुद्धा मिळणार. हे चांगले उत्पादन देणारे सुद्धा वाहन आहे मित्रांनो. याची आपण अवश्य लागवड करा. हे चांगले असे आहे धरती कंपनीचे, ते चांगले रेटसुद्धा आपल्याला मिळणार. माहिती आवडली असेल आपली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया, धन्यवाद.